चिमणे उठ. सर्जिया गवतावर बसलाय तू. रात्री टाकलं होतं, रात्री टाकलेलं त्यांनी खाल्लंय. मी सकाळी गवत टाकलं होतं त्याला. सकाळी टाकलेल्या गवतावर बैल बसलेत. सर्जा उठ ना. बघा ह्याच्या खाली कसं गवतावर बसलाय. म्हणजे अर्ध त्यांनी खाल्लं आणि अर्ध्या गवतावर बसले बैल. का रे सर्जे? ए खा रे बाबा. बघू तिला आवडतं. थांब थांब, उलट उलट इकडून तोंडात धर, म्हणजे तुला खायचं कळन. धर. हां हां, असं खाशील ना तर तुझ्या लक्षात येईल. मुरघास तर कधी नाही तिने सांडलाय, पण सांडू दे, थोडाफार सांडला तिने. ती बसतेच पाठीवर डायरेक्ट. चला आता ह्यांच्या जागा बदलून घेतो. ह्यांना सकाळी बांधलं होतं, दुपार झाली एकाच जागेवर होते. आता जागा बदलून घेतो. अय खिलरी उठ बाई. आणि इकडं झाडाची सावली ना खिलरी आहे तुला बसायला. हिरेला पलीकड त्या झाडाची सावली बसायला. हे बी लोक मस्त ऊन खात बसलीत. चल खिलरी उठ. हिर्या उठ, चल ये इकडे खिलरी ये. चांगलं खाल्लं राव हे खिलरीने गवत. इथं बांधतो तिला. बास बास थांब. तर नमस्कार मित्रांनो, आज बैलांना काहीच काम नाही आज दिवसभर त्यांना. काल होतं थोडंसं काम आणि उद्याच्याला त्यांना भरपूर काम आहे. बैलांसाठी मी इथं घास आणून ठेवला आहे, तर घास टाकतो बैलांना. तर थोडा थोडा टाकू लागते घास, तर नीट खातच नाहीत बैल. आणि सर्जेला पण मी थोडा थोडा करून टाकतो ना, तरी पण बैल व्यवस्थित खातच नाहीत. सगळ्या काड्या वगैरे त्या खालच्या. ड्रम थोडं साईडला घेतो यांचे. ड्रममध्ये सगळ्यांना खायला ठेवलेले. थांब थांब आहे चिमण्या. हां, एवढा सगळाच घास टाकून देतो ह्यांना चिमण्या. आणि चिमण्या कुठं टाकला घास तरी पायाखाली घेतोच. त्याला आज काम नाही केलेलं, नीट जेवणच जात नाही. पी पाणी, पी पाणी, चल. ए गाय का काय हिला नाही ताण, राहू दे ही. ते ज्यांना हा हाण ना त्याला. अय बाई पाणी पी. स्टॅलिन पुढं ते ये ना, पाणी पिचल. ए गाय नाही हिला तहानच नाही हिला. ज्यांना तहान आहे ते पाणी पितात. हे हाणू का शुभश्री ते तिकडं? शुभश्री चल. अरे नवीन लाकूड बांधलंय, खेळतीस काबरी. चल चल काबरी. ते गुरं आणलेत आपण डाळिंबाच्या शेतात चरायला. डाळिंबाच्या आणि आंब्याच्या शेतात चरतील गुरं.
हाय काय ए म्हातारे डंगरे, चल. आणि मी रात्री लाईव्हमध्ये म्हटलं होतं ना, आपलं रोटर करायचं चालू आहे शेताला. तर हे बघा, ह्या शेतात भरपूर गवत होतं, तर त्याला रात्री रोटर करून घेतले. तर त्याच्यामुळे आता ते पेरण्यासारखं झालं शेत. आता आपल्याला पेरायचं आहे शेत. जर एक पाऊस आला नॉर्मल तरी पण म्हणजे शेतं मऊ होतील. एक थोडासा पाऊस आला ना तर शेतं मऊ होतील, म्हणजे पेरायला आपल्याला चांगलं आहे. जरी पाऊस नाही आला ना तरी आता मोटरने भिजवता येईल आपल्याला पाणी दुसऱ्या पाण्याने. आणि शेतात ओल पण आहे, एक 4 बोटवरती माती कोरडी थोडीशी, म्हणजे 1-2 इंच, नाही तर माती ओलीच आहे. पेरलं तर उगवून पण निघेल, पण सध्याला शेतं थोडे कडक झालेत. ए काबरी, तुला मगाचपासून तिकडं पलीकडं तिकडं बा इकडं नाही चरणार, पलीकडं नाही चरणार, गायच लय खोडीची. चल स्टॅलिन चल. गुरं पण ना आता इकडं डाळिंबात जायचं ना, किती खायला. हा स्टॅलिन गेली बरोबर तिकडं, मग खायचं. आता हिऱ्याची जागा बदली तुम्ही, हिऱ्याला आणि खिलरीला इकडंच बांधलं होतं इकडच्या शेतात, तर त्यांची एकदा जागा बदलून घेतो. तशी सकाळी बांधल्यापासून एकदा जागा बदलली होती त्यांची, तरी पण एकदा बदलतो. चला आता इकडं खिल्लरीला सोडतो, म्हणजे ते जागा बदलतो खिल्लरीची, हिऱ्याला मोकळं सोडावं लागेल. बघा तो शुभश्री हो बरं बघा शुभश्री कशी मारायची ॲक्शन करते खिल्लरीला. तर मी जवळ आलो म्हणून पुढं गेली, नाही तर शुभश्री डेअरिंग करते खिल्लरीला. गुरात जात होते ना खिल्लरी, त्यावेळेस खिल्लरी सगळ्याला डेअरिंग करायची, पण आता सगळे मिळून खिल्लरीला मारतात. लाली थांब थांब, हा लाली नाही मारत कुठल्या गुरांना. तर आपलं हे जे ह्या आंब्याच्या शेताच्या खालचं शेत आहे ना, ज्याच्यात कडवळ होतं, तर त्याला पण रोटावेटर केलं आहे. बघू आपण जवळ जाऊन. हे बघा, ए शुभश्री, बरं शुभश्री फुंग फुंग करते माणूस लांब आलं की त्या गाईला, खिलरीला. बाकी हिऱ्याला नाही मारत कोणी. तर हे बघा, हे शेत आहे ना, तर ह्याला रोटावेटर करून घेतले. ह्याच्यात लय गवत आलं होतं, काँग्रेस आणि ते, आणि पलीकड थोडीशी कडवळ कापायचं पण राहिलं होतं. मग सगळ्याच रोटर केले, कारण की ते कडवळ एकदम खराब होऊन गेलं होतं जास्त दिवस झाल्यामुळं. हे शेत पण पेरायला चांगलं झालं आहे. म्हणजे आता आपले शेत सगळे चांगले झालेत आपल्या घरापासले. फक्त आंब्याचं शेत आहे ना, तर ह्याच्यात हे ह्याला रोटर नाही केले, हे राहून दिले, नाही तर बाकीचे शेत आता पेरण्यासारखे झालेत. आपल्याला उद्यापासून पेरायला चालू पण करायचे आहे. आपण काय काय पेरणार आहेत? घरी खाण्यासाठी गहू, ज्वारी, हरभरा हे पेरणार आहेत. थोडंसं जवस पेरायचं आहे खाण्यासाठी. आणि आणखीन काय असते, गहू, ज्वारी, हरभरा, आणि त्याच्यानंतर कुठलं पीक, हा एवढेच करायचे पीक आपल्याला खाण्यासाठी. आणि बघू जर कुठलं शेत रिकामं राहील तर थोडीशी गुरांसाठी मका पण पेरायची.
बघू म्हणजे आता आपण बियाणं कुठं काय पेरायचे ते, म्हणजे 3 आयटम तर पेरायचे. ह्या शेतात हरभरा पेरायचे, सगळ्यात खालच्या कडेचं शेत आहे ना शेवटचं, त्याच्यात ज्वारी, ह्या समोरच्या शेतात हरभरा. ह्या शेतात सध्याला राहून देऊ ह्याला, नाहीतर आपलं जे आत्ता मी दाखवलं ना डाळिंबाच्या पलीकडचं शेत, तर तिथं हुरडा पेरायचा आहे. आपलं हौदापासलं जे शेत आहे ना, जिथं मी मागच्या 2 दिवसात आवत आणलं, तर तिथं आपल्याला गहू पेरायचा आहे. तर तिथं बन्सी गहू पेरायचा आहे. आणि आपलं मोसंबीवालं शेत आहे ना, तर तिथं आपल्याला खपली गहू पेरायचा आहे. हिर्या जागा बदलायची का? हिर्याला मोकळं सोडलं ना लय पळतो इकडं तिकडं. तर पप्पांना विचारतो, पप्पा गुरं सांभाळायला. पप्पा हो, हे खिलरीन ते वासरू सोडायचं का रिकामं? हो काढलाय ना. बर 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 चालतंय चालतंय. आता चला खिलरीला आणि हिऱ्याला घरी घेऊन जायचंय, ह्यांना पाणी पाजायचे. आणि पप्पा म्हणले पाणी पाजून त्यांना तिथंच गोठ्याजवळ कुठंतरी चरायला बांध, हिऱ्याला त्याच्या जागेवर बांध आणि खिलेरीला तिथंच आसपास कुठंतरी गवत खायला बांध, कारण की आता त्यांना तहान लय भरपूर लागली असेल हिऱ्याला आणि खिलरीला. आणि खिलरीचा काय प्रॉब्लेम होता, ते गुरात मिसळत नाही, कारण की सगळे गुरं तिला मारायला बघतात, तर त्याच्यामुळे खिलरी गुरात मिसळत नाही. आणि हिऱ्याचं तर काय पोट छोटे, त्याच्यामुळे तो नुसता फिरत बसतो इकडे तिकडे. त्यामुळे आता हिऱ्याला मी घरी खायला टाकतो, घास आहे ना घरी. ए हिऱ्या चल घरी, थांब ना, तुला घरी गेले प्यायचे, आता घरी चल पटकन, चल लवकर. भरपूर तहान लागली होती बरं का दोघांना पण, खिलरीला आणि पिल्याला. ए थांब, बर बर झालं होय पाणी पिऊन, थांब. आता मोरकीमुळे ह्याला आवरायला सोपं जात्या, येसन घातल्या तर लय आवरायला सोपं जाते, नेसतील धरलं की शांत होईल. थांब ना, तिला पाणी पिऊ दे ना. मी आलो तो मेथी घास कापायला, तर एवढं गटोडं मी मेथी घास कापलाय, त्याच्यातलाच थोडासा आहे. 3 पाट करायचे, हिऱ्या हरण्या आणि नाही हरण्याला नाही टाकायचं घास, हरण्याला मी चरायला बांधले गवत खायला. हिऱ्याला आणि 2 बैलांना तेवढा घास टाकायचा थोडा थोडा, कारण की बैलांना मी अगोदर दुपारी घास टाकलेलाच आहे आणि आता आपला घास चांगला वाढलाय, म्हणजे कापायला आलाय, तर त्याच्यामुळे आता इथून पुढं घास टाकायला चालू करायचे बैलांना, कारण की बैलांना आता चरायला जागा राहिली नाही आणि आपल्या बैलांना तर चांगलंच गवत लागतं. मग त्याच्यामुळं आता इथून पुढे घास टाकायला चालू करायचं बैलांना आणि गायाला तर चालूच आहे घास थोडा थोडा, म्हणजे जसं आईला वेळ मिळेल तसं आई तर कापते घास, पण आता बैलांना पण चालू करावं लागेल. आणि हिऱ्याला पण आता घास चालू करायचा आहे, त्याला चरायला पण असतं आणि घास पण जागेवर हिऱ्याला. हिऱ्याना घासाची अशी वाट बघतो की जसं काय लय मोठा खाणार आहे, आणि टाकलं तर नुसतं तोडू तर खात काहीच नाही. बघा आता इकडं बघ ना, हां, आणि टाकलं तर खात काहीच नाही, म्हणजे खातो पण उगं थोडासा, आणि जास्त करून वायाला लावतो हिरे. लय नाटकी. बरं, तुम्हाला आधी पाणी पाजणार, मग घास टाकणार, कारण की चिमण्या, अरे तू आधीच किती वाया लावलास घास. घास कापायला वेळ लागतो रे, वाया लावायचं काय नाही तुला, पण कापायला वेळ लागतो चिमण्या. थांब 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 आणि जा. मग तुला दम तर थोडा पण नाही. थांब जा. आता ह्याला दूध पेरणे. आता वरच्या गोट्यातली काय कामं राहिलेत? हिऱ्याला तर दूध प्यायला सोडले, फक्त ह्यांना घास टाकायचा, तो मी संध्याकाळी टाकेल, म्हणजे थोड्या वेळाने. हे सीता गौरांग वगैरे बांधले ना, मग ते तीन गुरांना घास टाकतो. तोपर्यंत मी हरण्याला जागेवर बांधतो. हरण्याला इकडं गवतात चरायला बांधलं होतं. हरण्या, हे बघा इकडे हरण्या. ए हरण्या, चल घरी, घरी चल. पुढं होशील ए गोरे, तिकडे खड्ड्यात पडतो का? चल हरण्या, चल जागेवर इकडे ये. चल पुढं चलशील. हां चल. मित्राचा फोन आला, ती गप्पा मारत बसलो, तर फोनवर बोलतच मी कामं केले. तर इथं चिमण्याला घास टाकलाय, पलीकडं सर्जाला घास टाकलाय आणि घास संपलाय. आता ही खिलेरी बांधली. हे गावरान गुरं पण सीता वगैरे जागे येऊन बांधले त्यांच्या त्यांच्या जागेवर. हिऱ्याला घास खायला टाकलाय. आता वरच्या गोट्यात मी येणारच नाही, सगळे कामं तर झालेत. तर मित्रांनो, थोडं गावात गेलो होतं ना, मला जेवण करायला उशीर झाला. घरच्यांचं सगळ्यांचं तर जेवण झालं. आज जेवणामध्ये राळ्याचा भात आहे. मागच्या वर्षी आपण सोयाबीनच्या शेतात राळे टाकले होते ना, तर राळे म्हणजे भगरीसारखे असतात, छोटाले बिया असतात आणि त्याला वरतून कवर असतं. भाताला कसं कवर असतं, तर तसं राळ्याला कवर असतं. तर मी ते राळे तर गेल्या वर्षी दाखवलेत आपल्या सोयाबीन आलते. तर ते आता जेवणामध्ये राळ्याचा भात आहे, तर तो कसा खायचा, तर दुधासोबत खायचा. तर थांब ना, तर ह्याच्यावर म्हणजे वेगळी काही चव नसते राळ्याला, आपली नॉर्मल टेस्ट अशी, त्याची वेगळी काही टेस्ट नाही. तर तुम्ही त्याला असं पण खाऊ शकता, डायरेक्ट पण खाऊ शकता आणि दुधासोबत पण खाऊ शकता. राळे खाल्ल्यामुळं म्हणजे मी असं ऐकलं आहे की फायदे भरपूर होतात. अशी वेगळी आपल्या भगरीसारखी टेस्ट लागते राळ्याची, म्हणजे थोडीशी वेगळी, पण एवढी भारी काही टेस्ट नाही राळ्याला, पण खाल्लेले फार छान असतात. आणि मी आता त्याला टेस्ट आणण्यासाठी त्याच्यावर तूप टाकले, परत गूळ टाकायचा आणि परत दूध घ्यायचं, त्याने मिक्स केलं ना मग छान लागतं दुधासोबत खायला. तर असे राळे म्हणजे कसं ना, बऱ्याच जणांना राळे कसे खायचे हेच माहीत नसतं, म्हणजे राळ पीक काय आणि खायचं कसं, तर हेच माहीत नसतं. तर असं बनवलं ना तर त्या राळ्यांना असं खायचं. आणि तुम्ही विदाऊट दूध फक्त साखर टाकून जरी खाल्ले ना तरी चालतंय, तूप साखर टाकून खाल्लं ना तरी चालतंय. आणि आई आजी ह्याला हे करतात का गं, तिखट मीठ टाकून बनवतात का? तिखट मीठ टाकून बी बनवतात ना? तर ह्या राळेत ना, तर ह्यांना तिखट मीठ टाकून पण बनवतात.
तिखट मीठ शुगरवाल्याला चांगलं असतं ना, म्हणजे ज्याला साखर आहे त्याला हे चांगलं असतं ह्यो राळ्याचा भात खायला. तर ह्याला असं मिक्सचर बनवायचं. आणि दूध टाक रे थोडं, बस बस. तर ह्या असं झालं मिक्सचर. तर हे आता खायचं. आणि ह्याची आमटी पण बनवतात का नाही गाजी राळ्याची? आमटी नाहीत ना बनवी? नाही नाही. हां, तर म्हणजे मला तर एवढंच माहिती आहे, म्हणजे आपल्या घरी तर असं दुधासोबतच खातात, तर त्याच्यामुळे मला तर एवढंच माहिती होतं. तर हे होतं आमचं आज संध्याकाळचं जेवण, फक्त राळ्याचा भातच बनवला होता संध्याकाळी. तर आता ह्याची ना गुळ आणि तुपानी टेस्ट भारी झाली. तर एकदा बघतो मी, छान झाला आहे. म्हणजे मी ह्याच्या अगोदर पण लय खाल्लं आहे, लहानपणीपासून खातोय मी. आणि मित्रांनो ह्याच्या बिया लहान लहान असतात ना, छोट्याल्या छोट्याल्या, तर त्याच्यामुळे ह्याला जास्त चावायची गरज नाही, आपण डायरेक्ट चमच्याने घेऊन गिळू पण शकतो. थोडंसं एक 2-3 वेळेस चावलं तरी जमतं.